नमस्कार. बायको माझी प्रेमाची भाग तीन. आपले मरण आपणच पाहावे याप्रमाणे मी जणू निर्जीव अवस्थेत स्वयंपाकघरात पोचलो. भाजी आहे की नाही हे पाहावे म्हणून फ्रीज उघडले आणि पाहतो तर काय, फ्रीजमध्ये सारा स्वयंपाक जणू माझी वाटच पाहत होता. मी एक एक भांडे बाहेर काढून उघडत गेलो. संपूर्ण स्वयंपाक तयार होता. अगदी स्पेशल स्वीट डिश, ती माझ्या आवडीची बासुंदी. मला आश्चर्याचा धक्का बसला. हा काय प्रकार? देव पावला काय? शीलाच्या भक्तीचा तर प्रसाद नव्हे? मी देवाकडे पाहत हात जोडले आणि त्याच हाताने का कोण कोण जाणे मोबाईल उचलला. पुन्हा शीलाचा नंबर डायल केला. अहो हे काय, एक दिवस तर सुखाने झोपू द्या. म्हणजे तू चक्क झोपलीस मग? अहो तुम्हाला काय सांगू, सुधीरची बेडरूम एवढी प्रशस्त, मोकळी, हवेशीर, एकांत आणि सुंदर आहे. मग तर तू सुधीरच्या बेडरूममध्ये? हो, सुधीरच्या बेडरूममध्ये. आणि आणि अ अ आणि काय? सुधीरच्याच बेडवर झोपली? वा, काय मजा येते मग सांगू झोपायची. स्वर्गसुखच आहे हो. आणि सुधीर? तो तो आहे ना इथेच. म्हणजे आमची जेवणे झाली आणि सुधीर म्हणाला. काय काय? बेडवर जाऊन झोप. अगं पण सुधीर कुठंय? तो आहे ना इथेच. म्हणजे तो आता जेवण झाल्यावर सगळी भांडी आवरणार, खरकटे सावरणार, उरलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणार, गॅसचा ओटा भ धुवून भांडी घासणार, भांडी घरात आणून आवरून ठेवणार. काय? एवढी कामे सुधीर करतोय? तो? हो, रोजच करतो. तो सरोजच्या कस्टडीमध्ये आहे म्हटलं. सकाळपासून राबराब राबतो हो बिचारा. सरी सरी खरेच भाग्यवान हो. अहो सकाळी अंगण झाडणे, सडा टाकणे, रांगोळी काढणे, ओल्या आवरून झाडणे, अंथरूण काढून पाणी भरणे, घरातील एकूण एक कामे सुधीरच करतो. शिवाय हे कर, ते असे कर असे सांगायची सरीला गरजही पडत नाही. सारे कसे जिथल्या तिथे, शिवाय व्यवस्थित, आटोपशीर, आवाज न करता न कुरकुरता शांतपणे करीत राहतो. खरंच असा सद्गुणी कामसू कामसू अहो काय तो सवत्या मस्तर सतत कामे करणारा या अर्थाने कामसू नवरा मिळण्यास भाग्य लागते हो. सरोजला इकडचा तांब्या तिकडे ठेवायची गरज नाही, सवय नाही तिला. सगळं कसं दे रे सुधीर हातावरी नि पलंगावर असं मिळते बघा. मला की नाही वाटते क क काय सुधीरसारखा पती सात जन्म मिळावा. का रे वर्षी वटसावित्री पौर्णिमा कधी आहे रे? का गं? अरे यावर्षी पूजेला पुढच्या सातो सातोजन्मी सुधीरच पती मिळावा अशी प्रार्थना आणि व्रत करावे म्हणते. बरे तू फोन का केला? झालं ना जेवण? स्वयंपाक तुलाच करावा लागला असेल. चू चू काय तुझ्यावर वेळ आलीय. पाणी पिलेला प्याला कधी जागेवर आणून ठेवला नाहीस की कधी प्याल्यातले उरलेले पाणी बसल्या जागेवर खिडकीबाहेर टाकले नाहीस आणि तुझ्यावर अशी घरातली सारी कामे करण्याची वेळ यावी. ते जाऊ दे गं. अजून स्वयंपाकाला सुरुवात नाही. त्या सरोजदेवी स्नानाला गेल्या आहेत.
ते येईपर्यंत स्वयंपाक करायचा आहे. एवढ्या फास्ट तू स्वयंपाक करणार? द्रौपदीची थाळी मिळवलीस की काय? थाळी नाही गं, पण कदाचित त्या थाळीत द्रौपदी आणि अन्नपूर्णेच्या रूपातील माझ्या शीलाने. अगं आई, त्या स्वयंपाकावर तुझी नजर गेली तर? म्हणजे माझा अंदाज खरा ठरला. तो स्वयंपाक तू करून ठेवलास ना? मग काय, त्या सरोज नावाच्या भूतणीने केलाय. अरे ती एक दिवसाची बायको असेल, पण मला तुझ्याबरोबर अख्खा जन्म काढायचा आहे. मला माहीत नाही का? तुला आजच काय पण या जन्मातही स्वयंपाक जमणार नाही म्हणून रात्री दोन वाजताच उठून स्वयंपाक करून मग प्रशस्त केलाय. मी सांगत असताना सरोजचा आवाज आला, ए अरे ए, झाला का स्वयंपाक? पोटात भुकेने कावळे नाही. अरे हत्ती ओरडतोय. मोबाईल चालू असल्यामुळे ते वाक्य तिकडे शीलाने ऐकले तशी ती म्हणाली, अरे खरे आहे रे तिचे. ती स्वतः हत्तीण असल्यामुळे हत्तीशिवाय तिच्या पोटात जाऊन ओरडण्याची दुसरी कुणाची हिंमत असणार? जा बघ बाबा तिचे पोट. काय म्हणशील? तिचेच फोटो बघू. वा गुड. ए अहो अहो तिकडून ती आवाज देत असताना मी मोबाईल बंद केला. झटपट ताट तयार केले. बैठकीत घेऊन आलो. स्टोव्हसन्न सरोजकडे मी भान हरपून पाहत राहिलो. सकाळपासून अगदी बेडवर हाताच्या अंतरावर असलेले सरोजचे सौंदर्य न्याहाळायची संधी मिळूनही माझी हिंमत झाली नव्हती. सरोजचे शरीर थोडेसे सुटले असले तरी त्यामुळे त्या सौंदर्याला वेगळीच झळाळी प्राप्त झाली होती. मला स्वतःकडे असे निरखून बघताना सरोज लाजून म्हणाली, हे रे काय? नको ना गडे. तू असं पाहतोय ना शरीरात कसूनच होतंय. सुद्याची नजर अशी लालसेने भरलेली वाटतच नाही. सदैव त्याच्या डोळ्यांमध्ये भीतीच रे. आम्हा बायकांना की नाही अशी नजर परपुरुषाची का असेना मनापासून आवडते आणि तू तर आज माझा आजच्या दिवसाचा नवराच आहे. हे असं नको रे पाहू. नुसता नसता घोळ होईल रे. ए ए ना. काय? मी आश्चर्याने विचारले. जणू रतिरंभाच्या तोंडीसतोड सौंदर्याचा खजाना सापडल्यागत हर्षानंदात मी तिच्या दिशेने निघालो. उगाच सूत पकडून स्वर्गात शिरण्याचा प्रयत्न करू नका. स्वर्ग फार दूर आहे. एवढ्या सहजासहजी तो कोणालाच प्राप्त होत नाही. ठेव ते ताट तिथे. मेली पुरुषाची जात वाईटच. जरा कुठे संधी मिळायची अंशुकशी आशा दिसली ना की तुमची लाळ टपकणारच. ती तशीच कडाकत असताना मुकाटपणे ताट ठेवून पाणी आणायला आत गेलो. काही क्षणात तांब्या प्याला घेऊन मी बाहेर येऊन पाहतो तर सरोज अन्नावर तुटून पडली होती. हे खाऊ का ते खाऊ अशी तिची बकासूरसम अवस्था झाली होती. ती अक्षरशः सिनेमात दाखवितात त्याप्रमाणे तोंडामध्ये घासामागे घास कोंबत होती. तशा राक्षसी प्रकारामुळे तिला नक्कीच ठसका लागेल या भीतीने मी पटकन तांब्या प्याला तिच्यासमोर ठेवला.
त्या स्थितीमध्ये ठसका लागण्याची पुरेपूर शक्यता असतानाही सरोज म्हणाली, वा, मज्जा आली रे, लय भारी. आमच्या त्या गधाड्या सुध्यास सांगावेच लागेल तुझ्या हातचा नंबर वन स्वयंपाक. सुधेचा स्वयंपाक म्हणजे कधी सपकसणार, कधी अळणी आणि सदा शरीरातल्या कणाकणातून पाणी निघेल असा तिखट आग, कधी कधी अर्धवट शिजलेला, कधी कडक, अरे बापरे, विचारूच नको स्वयंपाकाचे प्रकार. शिवाय वर शेकी मिरवल्यास मोकळा की मी किती सुंदर चविष्ट स्वयंपाक करतो म्हणून. त्याला एकदा तुझा स्वयंपाक खाऊ घालावाच लागेल. नाहीतर असं करू का, एक दिवशी नाते जन्मोजन्मीच्या नात्यामध्ये ट्रान्सफर करू का? नाहीतर या शिल्लकमध्ये आहे तरी काय? रस काढलेला ऊस म्हणजे ते चिपाट तरी हिच्यापेक्षा अधिक रसरशीत दिसते मी. बघ बरं, वा वा. अरे अजून आहे की शिल्लक, आण ना रे. ती म्हणाली तसा सुधीच्या आज्ञाधारक वृत्तीप्रमाणे आत जाऊन एकेक भांडे आणून तिच्या ताटामध्ये रुजवीत गेलो. दे. हे सारे फस्त करीत गेली. आनंदाने मिटक्या मारीत ताट, वाटी, चमचे पण रिकामी भांडीसुद्धा घासून पुसून चक्कर काढताना बोटे ती चाटत होती. एवढेच काय, पण माझे लक्ष नाही ते समजून सोफ्याच्या चादरीवर पडलेले कण, बासुंदीचे थेंबही बोटांनी तोंडात घेत होती. शेवटी ती आसुरी ढेकर देत ताटातच हात धुवून दंडावरच्या ब्लाऊजने चेहरा साफ करीत सोफ्यावर आडवी होत म्हणाली, वा झक्कास, भन्नाट. जन्मात असे जेवण पहिल्यांदाच मिळाले. खुश रहो, सलामत रहो. मी जरा इथेच पडते. तू एवढे मस्त जेवू घालतेस ना की उठून बेडवर जाणे शक्यच नाही. शिवाय बेडवर जाईपर्यंत झोप निघून जाईल. तुला म्हटले तर तू आनंदाने एका प्यालावर पायावर मला उचलून तिथे न्यायला तयार होशील. तू तर अशा गोल्डन संधीची आणि माझ्या इशाऱ्याची वाट पाहत असशील. पण माझा हा सुंदर सुकोमल नाजूक देह तुला सांभाळता आला नाही, झोक जाऊन पडला तर काय? मी खाली तू वर अशा परिस्थितीत आपण पडलो तर तुला स्वर्गात शिरण्याची किल्लीच मिळेल. उगीच हातपाय मोडला तर त्यापेक्षा इथेच जाऊन देते. लक्षात मला बरोबर चारच्या डोक्याला चहा लागतो. एवढे भरपेट जेवूनही? हो लागतो. घोरून घोरून भूक लागते. तेव्हा चहासोबत बिस्किट ठेवून बरोबर चार वाजता मला उठव. दोन चार दहा आवाज दे ना. नाहीतर एका आवाजात उठले नाही म्हणून लगेच अंगचटीचा येशील. उठवायचे नाटक करून इथे तिथे नको तिथे हात लावशील. तेव्हा आता तू जेवून घे, सगळं आवर. मोलकरीण नाहीस म्हणून सारे स्वच्छ करून भांडी धुवून आवरून ठेव. माझ्या सुध्याच या कामात हातखंडा आहे. वाटल्यास तू त्याच्याकडून शिकून घे. म्हणून सरोजने डोळे लावले आणि दुसऱ्याच क्षणी ती चक्क घोरू लागली. मी तिथेच खुर्चीवर टेकलो. बऱ्याच दिवसांनी पोटात असलेल्या कावळ्यांना संधी मिळाली होती की पुरेपूर वापर करीत असताना माझे डोके जडावले. खुर्चीच्या काठावर डोके टेकवून डोळे मिटले. सरोजच्या घोरण्याने मी जागा झालो. भुकेपोटी गाढ झोप लागली होती. डोळे चोळत इकडे तिकडे पाहत असताना सोफ्यावर अस्ताव्यस्त घोरत पडलेल्या सरोजचे मूर्तिमंत सौंदर्य न्याहाळताना घड्याळाचे पाच ठोके दिले आणि माझ्या हृदयाचे ठोके चुकले. बापरे, चहाचा चहा मिळाला नाही म्हणून सौंदर्य कायमचे गळ्यात पडले तर? दुसऱ्याच क्षणी एक विचार मनात शिरला. एका तिरीमिठीत मी उठलो आणि शेजारच्या स्टुलावर चढून भिंतीवरील घड्याळ काढले. त्यात पावणेचार वाजवले. लगोलग स्वयंपाकघरात गेलो. चहा केला. कपबशी पाणी घेऊन दिवाणखान्यात गेलो. तिथे सरोजच्या घोरण्याने कव्हर केला होता. हातात टीपायवर ठेवून हलकेसे सरोजजवळ गेलो. काही क्षण या सौंदर्याचे रसपान करीत असताना देहभान विसरलो. पण घड्याळात पुन्हा चार ठोके पडले. विजयी उत्स्फूर्तात सरोजजवळ जाऊन कानाजवळ हलकेसे आवाज दिला. तो ऐकून सरोजची झोप चालवली. ती झोपेत म्हणाली, हे सुध्या, ए सुधे रे. काय? झोपू दे ना थोडे. ए असे कर ना, ये ना तू ही. अहो अहो ग. अगं सरोज. म्हणत मी तिच्या चेहऱ्याजवळ चेहरा नेऊन तिच्या खांद्यावर हात ठेवत ती ओरडली, हेच हेच पाहायचे होते मला तुझ्यातली हिंमत. जरा त्या सुध्याचे नाव घेऊन लाडे लाडे बोलण्याचे नाटक केले तर लगेच पायघास मेणबत्तीसारखा विरघळून निघालास. पुढचं पाऊल टाकायचा. तुला काय रे वाटले रे? कुणाच्या येड्यागेड्याच्या गळ्यात पडेल? लाज नाही वाटली का तुला स्पर्श करताना? म्हणे एक दिवसाचा नवरा. माझ्या लेखी तू फक्त नोकरच. नवऱ्याला यापेक्षा अधिक किंमत नाही देऊ शकत. तुझी कपाळावर तुझी टिकली लावणारी, गळ्यात तुझ्या नावाने मंगळसूत्र घालणारी, मी तुझी परमनंट बायकोचा जॉब करणारी शीला तुझ्या चारित्र्याचे, संयमाचे आणि एका पतीत्वाचे केवढे गोडवे गात होती. आज तुझ्यावरचा तिचा विश्वास. सारे पुरुष एकाच माळाचे मणी. आण ते पाणी आणि तो चहा. मी दिलेले पाणी आणि चहा पिऊन सरोजने माझ्या समोरच असा काही उत्पादक आळस दिला की मला तर विजेचा महात्मक झटका बसल्यागत झाले. मी आता जाऊन माझ्या चहाचा कप उचलणार तितक्यात पुन्हा बायकोचा फोन आला. मी तो ऑन करताच तिकडून पुरुषी आवाज आला, हॅलो, कसं चाललंय? अरे मी सुधीर बोलतोय. तुझा आजच्या दिवसापुरता असलेला सप्ता. का रे तुझ्या या टेम्पररी बायकोने, सरोजने तुला जास्त थकवले नाही ना? कशाबद्दल म्हणजे काय? अरे स्त्री पुरुष थकतात कशामुळे? कसे आहे, दिवसभर खाणे पिणे झोपणे यामुळे तिची भूक प्रचंड आहे. पण तू मात्र भारी लक्कीच आहेस हं. शीला म्हणजे ना एकदम शब्दात नाही रे. जबरदस्त रिस्पॉन्स देते. काही म्हटलं की एका सेकंदात रेडी. नाही हा शब्द तिच्या डिक्शनरीतच नाही. शीला कुठंय म्हणते? अरे ती बेडरूममध्ये आहे. मी आत्ताच बैठकीत आलो. मी चेंज करतेय. आली बघ बाहेर. ये तुला सांगतो. येताना किती सुंदर दिसतेय, बोल तिच्याशी. म्हणत मला चक्क शब्द न काढू देता त्याने मोबाईल शीलाजवळ देताच ती म्हणाली, काय मग, झाला का चहा? हा काय आत्ता घेतोय साडेपाच वाजता. अरे तिला तर चार चारलाच चहा लागतो. मग एवढा तिला दम निघालाच कसा? ती की नाही गंमतच झाली बघ. का, काय झाले? विचारताना फोनवरील तिचा कंपायमान आणि शंकाग्रस्त झालेला आवाज मी ओळखला. आम्ही नाही सांगणार जा. असे लाडे लाडे करू नका. असे काय केले या भवानीने? आणि ती कुठंय? ती ना फ्रेश होतेय. चार वाजल्यापासून एवढा वेळ काय केले? चहाचा उशीर का झाला? शीलाने विचारले. अगं आम्ही की नाही, आम्ही ना.
चेष्टा पुरे झाले. काय घडले ते स्पष्ट सांगा. आ आम्ही झोपलो होतो. काय? कोण कोण? विचारणाऱ्या शीलाचा रडवलेल्या आवाजात ऐकून मज्जा आली. कोण म्हणजे? आम्ही आणखी कोण? लाज नाही वाटत लग्नाची बायको असताना? काय करणार जानेमन? प्रत्यक्ष सात फेरे घेतलेली बायको स्वतःहून एखाद्या सौंदर्यसम्राज्ञीला माझ्या बेडरूममध्ये पाठवत असेल आणि. आणि काय? आपण स्वतः परक्याच्या बेडरूममधील पलंगावर झोपत असेल तर? अहो. अहो. पण तू दिलेले गिफ्ट जबरदस्त हं. मज्जा आली. बऱ्याच वर्षांपासून असा चेंज व्हावा अशी जबरदस्त इच्छा होती. पण स्वप्नातही वाटले नव्हते की बायकोच्या पुढाकारातून पूर्ण. असे काय? कुठंय ती सटवी? कोण सरोज? तिला सटवी का म्हणतेस? लवली? असे काय? कुठे आहे ती? तिला फोन तर दे. आमच्या आमच्यामध्ये झालेला करार तिने मोडला काय? फक्त सोबत राहणे एवढेच ठरले होते. तशी प्रतिज्ञा केली होती. तिला फोन देतो, जरा थांब. ती चेंज करतेय. अगं अगं सरोज. ए सरे. मी उगीच हलक्या आवाजात केवळ शीलालाच ऐकू जाईल अशा स्वरात म्हणालो. तसा लगेच तिचा आवाज आला, अहो ती कपडे बदलतेय ना, मग तुम्ही तिकडे निघालात? मग काय झाले? आता काय हरकत आहे? ती कपडे बदलत असेल तर काय झाले? असे म्हणायला लाज नाही वाटत? शीलासोबत बोलत असताना मी हलकेसे बैठकीत आलो. तसं मला पाहताच सरोज म्हणाली, येते बरे दिवस मजेत गेला. तुझा सहवास खरंच छान होता. काळजी नको, मी काही जन्मोजन्मीसाठी तुला वरणार नाही. अरे अशा गोष्टी अधूनमधून ठीक असतात, जस्ट चेंज म्हणून. त्यामुळे जीवनात एक चैतन्य येते, उत्साह कायम टिकून राहतो. ठीक आहे, पुन्हा असेच भेटू लवकरच. मला निघावेसे लागेल. का गं? अरे आमच्या सुध्या ना, दिसतोय बावळट पण आहे महाचालू. बाई हा खास वीक पॉइंट. काही घोळ घालू नये त्याने. आजकालच्या बायकाही, त्यात तुझी बायको दिसते भोळी पण अच्छा बाय. असे म्हणत निघून गेली. तशी तिकडून शीला मोबाईलवरच करकटली. असे आहे का? ती टवळी स्वतः मजा मारून निघाली आणि माझ्यावर संशय घेते काय? तु तु तुम्ही तिला थांबवा. मी लगेच घरी येऊन तिला चांगलाच इंगा दाखवते. अगं अगं थांब, माझे ऐक. असे म्हणत ती पलंगावरून धाडकन खाली पडलो. कोमल हातांनी मला सावरून कुणीतरी पलंगावर बसवले. ते हात माझ्या सुसन्य कर्तव्यदक्ष पत्नीचे नाही हो, एक दिवसही नाही तर साता जन्माच्या पत्नीचे, शीलाचे होते पाहून मी हलकेसे म्हणालो. बायको माझी प्रेमाची. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.